उद्या महानुभाव पंथाचे पाचवे अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त मला आज या ठिकाणी आपण बोलवल्याबद्दल सर्वांचे आभार. मित्रो, वैष्णव पंथ असो, महानुभाव पंथ असो, हे पंथ धर्म कोणताही बौद्ध धर्म घ्या, मुस्लिम धर्म घ्या, ख्रिश्चन धर्म घ्या, जैन धर्म घ्या, हे पंथ आणि धर्म म्हणजे परमेश्वराकडे जाण्याचे मार्ग आहेत. महानुभाव पंथाविषयी जे अपरिचित आहेत त्यांना असं प्रश्न पडतो की बुवा यांचे देव काळे का, यांच्या साधूची टोपी अशी का, हे देव आपल्या म्हणजे हे लोक आपल्या देवाच्या पाया पडत का नाहीत, आपल्या देवाला ते 33 कोटी 185 ज्या देवता त्यांना मानत का नाही? तर याचं उत्तर सांगतो की गीतेचं ट्रान्सलेशन ज्ञानेश्वर माऊलीनं ज्ञानेश्वरीत केलं आणि मराठी भाषा प्राकृत भाषेत केलं. आणि महानुभाव पंथाची व्याख्या सांगतो, दुसरं काही नसून ज्ञानेश्वर माऊलीनं ज्ञानेश्वरीत सांगितलेल्या ज्ञानाचा तंतोतंत पालन करणारा पंथ म्हणजे महानुभाव पंथ. पुन्हा सांगतो, ज्ञानेश्वर माऊलीनं ज्ञानेश्वरीत सांगितलेल्या ज्ञानाचा तंतोतंत पालन करणारा पंथ म्हणजे महानुभाव पंथ. आणि माणसाचा जन्म हा फक्त ईश्वर प्राप्तीसाठी असून फक्त ईश्वरालाच प्राप्त करायसाठी या ठिकाणी साधूंच्या दीक्षा होतात, उपदेश होतात आणि ईश्वराशी नातं जोडायला पाहिजे. मी ज्यावेळेस ह्या देवची आमचा सोयरा ही गीतमाला लिहिली, आजपर्यंत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्रीकृष्ण भगवंताने माझ्याकडून 850हून अधिक गाणे लिहून गाऊन काही संगीतबद्ध शेतात काम करत असताना मी हे कार्यक्रम केले. तर देवची आमचा सोयरा ज्यावेळेस गीतमाला लिहिली आणि टायटल सॉन्ग म्हणजे जे गीत दिलं होतं मी, याला शीर्षक दिलं होतं देवची आमचा सोयरा, त्यावेळेस आमच्या माणसाच्या रूपातल्या सोयऱ्याला राग आला की देव तुमचा सोयरा आहे, मग आम्ही कोण? मित्रो, माणसाच्या रूपातले सोयरे आपल्या मातीच्या घराला हसत असतात. या उलट गरीब सुदामा भक्त सुदामाचे पोहे परमेश्वरानं आवडीनं ग्रासन करून त्रैलोक्य दान देण्याचा संकल्प देवाने केला होता. ह्या शास्त्रात पुरावा आहे, म्हणून परमेश्वराशी नातं जोडलं पाहिजे.
आपल्या मातीच्या घरातल्या पाहुणचाराला माणसाच्या रूपातले सोयरे नावबोटं ठेवतात, परंतु परमेश्वर आनंदाने ग्रासतो. त्याच मातीच्या घरात, त्याच आपल्या झोपडीत आपण जेव्हा थंडीनं कुडकुडत असतो त्यावेळेस आपल्या मदतीला कोणी येत नाही, परंतु रात्री आपला पितांबर आपल्या अंगावर पांघरून आपल्या शरीराचं संरक्षण देवाच्या रूपातला सोयरा आपला करत असतो. म्हणून परमेश्वराशी नातं जोडलं पाहिजे. आणि आपण देहत्याग केल्यानंतर, आपण मेल्यानंतर आपल्या बऱ्या वाईट कर्मानुसार देव परमेश्वर आपल्या चांगल्या कर्मानुसार आपल्याला मोक्ष देत असतो. तर माणसाच्या रूपातला सोयरा आपण मेल्यानंतर आपल्या फक्त तेरशाची कढी पित असतो. फक्त कढी, कढी चांगली झाली. दुसरा म्हणतो मग पाहुण्याचा स्वभावच तसा होता, टाका जरशी पुन्हा चालला डबल दुरण पिणं. मित्रो, हे सुखात संत तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, सोयरे धायरे संपत्तीचे लोक निदानी चयोक पांडुरंग. परमेश्वराशिवाय. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सुद्धा सांगतात की जीवाची जीवावर कृपा होत नाही. दुकानात गिराईक कशासाठी जातं? दुकानदाराला नफा देण्यासाठी का माल आणण्यासाठी? माल आणण्यासाठी, चांगला माल आणण्यासाठी. आता हे नेते लोक जनतेच्या सेवेसाठी उभे असतात का 5 कोटी लावून 500 कोटी कमवायसाठी? हे म्हणतात आम्ही तुमच्या सेवेत तत्पर राहू. कशाची तत्पर आणि फतपर? हे यायचे घर भरायसाठी राहतात, दुकानदारी भोवती. पण जीवाची जीवावर कृपा होत नाही. आणि मित्रो, आपल्यावर संकट आल्यानंतर आपले सगळे सोयरे आपले केव्हाच अंतर गेलेले असतात. श्रीकृष्ण भगवंताला मामाचाच त्रास झाला. पांडवाचे मामा शल्य कौरवाच्या बाजूला होते, संभाजीराजांचे मेहुणे मुघलांच्या बाजूला होते. हे सोयरे धायरे आपल्या संकटात ज्यावेळेस आपली प्रगती होते किंवा आपण ज्यावेळेस दुःखात असतो, आपण दुःखात असल्या प्रगती झाल्यानंतर काही दिवसांनी ते आपल्या सामील होतात. द्वेष केल्यापेक्षा आपल्याला येऊन मिळतात. पण आपण ज्यावेळेस संकटात असतो त्यावेळेस आपल्या हे कोसो दूर गेलेले असतात आणि त्यावेळेस फक्त तुमच्या मदतीला धावून येतो फक्त देवरूपी सोयरा. म्हणून परमेश्वराशी आता आपण नातं जोडलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही संकटात असता त्यावेळेस फक्त तुम्ही दयाळू परमेश्वराला हाक मारू शकता आणि तो तुमच्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपल्या हाकेत व्याकुळता असली पाहिजे. झोक्यातलं बाळ टाहो फोडून रडल्यानंतर आई आपल्या हातची सगळी कामं टाकून येऊन त्या बाळाला स्तनपान करते, तेवढी व्याकुळता आपल्या हाकेत असली पाहिजे. तुमच्या हाकेला परमेश्वर धावून आल्याशिवाय राहणार नाही.
मित्रों, आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो, जेव्हा आपल्यावर संकट येतात त्यावेळेस मी हेच म्हणेल की जब तुम्हारे सामने कोई संकट या समस्या का पहाड़ टूट पड़ा हो, जब तुम्हारे सामने कोई संकट या समस्या का पहाड़ टूट पड़ा हो, तब तुम मदद की आस मत रखो दोस्तों और रिश्तेदारों से. जब तुम्हारे सामने कोई समस्या या संकट का पहाड़ टूट पड़ा हो, तब तुम मदद की आस मत रखो दोस्तों और रिश्तेदारों से. और मेरे दोस्तों, तब तुम मदद की भीख मांगो सिर्फ उस परवरदिगार से, सिर्फ उस परवरदिगार से. आणि मी जे स्वामीच्या गीताचं मी 100हून अधिक गाणे स्वामींनी माझ्याकडून लिहून घेतली आणि आज जयंतीनिमित्त मी याच आशयाचं एक भक्तिगीत या ठिकाणी, माझी टीम आज सोबत नाही, मला एकट्याला या ठिकाणी बोलवण्यात आलं, मी आलो. आणि या जे तुम्हाला स्टोरी सांगितली सोयऱ्याची आणि मित्राची, त्या आशयाचं गीत जे लिखाण करून स्वामींनी घेतलं ते या ठिकाणी गातो. मित्र सोयरे देवा सुखाचे साथी, येता गरिबी बदलती नाती. प्रसंग सांगतो अनुभवाचे, तुझ विन कोणी न पुसे आसू दुःखाचे, आसू दुःखाचे. आ आ आ आ आ डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा. कोण पुसे रे तुझ विन देवा, कोण पुसे रे तुझ विन देवा, कोण पुसे रे तुझ विन देवा. डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा. किती काळ गेला फार वेळ झाला, किती काळ गेला फार वेळ झाला, अडकला जीव माझा कंठी, अडकला जीव माझा कंठी. आवाज माझा तूच पारखी, जीव माझा व्याकुळ झाला, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा. वाट पाहिल तुझी मी रे जोवरी, वाट पाहिल तुझी, हा आ आ वाट पाहिल तुझी मी रे जोवरी, श्वासात श्वास माझ्या आहे तोवरी. दास सुदर्शन विनवी तुझला, जीव माझा व्याकुळ झाला, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा, डोळ्याचे आसू माझ्या चक्रधरा.
दंडवत प्रणाम.